आई तुळजा भवानी, राजा छत्रपती शिवाजी महाराज, समतेचे खरे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, मराठी माणसांचा मानबिंदू हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी मस्तक होऊन मला खरंच तुम्हाला सांगायचंय की ज्या कोविड काळामध्ये या महाराष्ट्राचं नेतृत्व उदयास आलं, जे कुटुंब प्रमुख म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे, खरंच तुम्ही कोविडचा काळ आठवा, करोनाचा काळ आठवा, त्या करोनामध्ये जर उद्धव साहेबांसारखा मुख्यमंत्री या महाराष्ट्राला लाभला नसता तर आपली परिस्थिती काय असती, आपण जगलो असतो का काय असतो हे परमेश्वराला माहिती. मित्रांनो, त्यांचा पाय उतार होत असताना आत्ताच विनायक रणसुभेंनी सगळेच विषय घेतले. मला वाटतं बोलण्यासारखं जास्त काही आमच्यासाठी ठेवलंच नाही. परंतु मित्रांनो, मी तुम्हाला सांगेल, याच घरकुलमध्ये आम्ही पोलीस स्टेशनसाठी प्रयत्न करतो. तुम्हाला महाराष्ट्राचं सांगायचं झालं तर गेल्या पाच महिन्यामध्ये सव्वीस हजार महिला बेपत्ता आहेत. कुठलं हे सरकार, या महायुती महायुतीच्या सरकारला लाजा कशा वाटत नाहीत? कारण या महिला भगिनींची सुरक्षितता जर त्यांना समजत नसेल तर त्यांना या अधिकार कुणी दिला? या आपल्या माय भगिनींचं रक्षण करता येत नाही तर तुम्ही सत्तावरनं परिवर्तन होण्याची गरज होती, पाय उतार होण्याची गरज होती. महिलांना आता तुम्ही पंधराशे रुपये देण्याची लालच दाखवता, पण त्यांची साधी सुरक्षा करता येत नाही. म्हणजे हा कुठला, तुम्हाला आत्ता सांगितलं गेलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाविषयी असेल, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाविषयी असेल, या सरकारने साधी एक वीट लावली गेली नाही. महाराष्ट्रामध्ये काय चाललंय काय चाललं नाही हे सर्व आहेच. या राजकारणामध्ये राजकारणाचा भट्ट्याबोळ करण्याचं काम जर या भारतीय जनता पार्टीने केलं असेल तर आपल्याला त्यांची जागा दाखवण्याशिवाय पर्याय नाही. तुम्हाला या घरकुलबद्दल बोलायचं असेल तर या घरकुलमध्ये सांगितलं गेलं होतं पाचशे स्क्वेअर फुटाच्या आतल्या घरकुलला टॅक्स माफ केला जाईल. केला का टॅक्स माफ? नाही केला. तुम्हाला दुसरी गोष्ट सांगायचं, या घरकुलमध्ये लाईट बिलाचं हे आपल्या दुर्बल घटकासाठी घरकुल आहे. या घरकुलमध्ये लाईट बिल येतं साडेसात रुपये पर युनिट आणि गुजरातमध्ये दोन रुपये असेल, बाकीच्या राज्यामध्ये दोन ते तीन रुपये युनिट असतं. या घरकुलमध्ये प्रत्येक घराचं दोन हजाराच्या आत लाईट बिल येत नाही. कुठं ठेवलाय हा महाराष्ट्र आपला? भारतीय जनता पार्टीने या महाराष्ट्रामध्ये कुठलं काम केलंय दाखवा. दडप दडपशाही आणि गुंडगिरी जर उलटून टाकायची असेल तर येणाऱ्या वीस तारखेला या सुशिक्षित आणि सुसंस्कृत उमेदवाराच्या पाठीमागं आपण उपस्थित राहिलं पाहिजे. या उमेदवार हा इंजिनियर आहे, सुशिक्षित आहे, त्याचबरोबर तेजस्वी आणि सुसंस्कृत पण आहे. आणि ज्या माणसाला, सुशिक्षित माणसाला या भोसरीचा प्लॅन माहीत आहे, प्रत्येक ठिकाणी विकासाची जबाबदारी आपले अजित भाऊ घेतील. आणि या वीस तारखेला तुतारीच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपण त्यांना विजयी करणार आहोत. या घरकुलमधले अनेक विषय आहेत, तो अगदी तुम्हाला सांगतो कंपाऊंड पासून तर पोलीस स्टेशन पासून सगळे विषय आहेत. इथं महिला सुरक्षित नाहीत. आत्ताच आमच्या रणरागिणी ताईंनी पावसाळ्यामध्ये तुम्ही बघितलं असेल, सगळीकडे पाणी साठलं होतं. शेवटी त्यांना ती पाण्याची भिंत पुढवून तोडायला लागली, पण ती पाण्याची भिंत तोडत असताना सुद्धा आम्हाला ते बरोबर वाटलं नाही. कारण सांगतो तुम्हाला, ते पाणी सुद्धा आमच्या गावातल्या शेतकऱ्यांच्या आणि घराच्या परत पुढून गेल्यानंतर ते घरामध्ये पाणी शिरलं. काही या ठिकाणी व्यवस्थित काम केलेलं नाही. शाळा नसेल, खरी गरज शाळेची होती, मुलांना शाळेसाठी बालवाडीसाठी कुठलीही शिक्षण सुविधा नाही. हे सर्व काम तुम्ही गेली दहा वर्षे बघत असाल, कुठलंही काम केले नाही. जे नगरसेवकाचे काम होते ते जर आमदारांनी स्वतःची कामं म्हणून सांगितले तर याला विकास म्हणता येणार नाही. तरी काळ बदलायची गरज आहे आणि आपल्याला सर्वांना अजित भाऊंच्या पाठीमागं उभं राहायचं आहे. बरेच वक्ते बोलणार आहेत, त्यामुळे मी जास्त तुमचा वेळ न घेता येणाऱ्या वीस तारखेला तुम्ही सर्वांनी विचार करून आपल्या अजित भाऊंच्या पाठीमागं उभं राहायचंय. आणि अजित भाऊंची खूण आहे तुतारी वाजवणारा माणूस. लक्षात ठेवा, सगळ्यांना सांगा, एक एक माणूस जोडला गेला पाहिजे. प्रत्येक कारण कारण प्रत्येक ठिकाणी आम्ही फिरतोय, प्रत्येक ठिकाणी बघतोय, सगळीकडे वातावरण चेंज झालेली आहे. आपल्या अजित भाऊंचीच हवा आहे. त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. उद्या भविष्यात तुम्हाला वाटलं नाही पाहिजे की माझं मत यार वायाला गेलं, पण शंभर टक्के तुम्ही सर्वजण अजित भाऊंच्या पाठीमागे आणि अजित भाऊ शंभर टक्के आमदार झाले म्हणून सांगतो. आणि आमच्या शिवसेनेचे सगळेच्या सगळे आपल्याला साठ हजार मतदान जे होतं, आता ते आमचं एक लाख मतदान असेल, ते आमच्या अजित भाऊंच्या पाठीमागं आमच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Hello check.